तर हाकेंचं काय चुकतं असं मी म्हणणार नाही. हाके भाऊ काय करतायत, त्यांच्यासमोर उदाहरण हे पडळकरांचं ठेवतायत. सुरुवातीला आपण बघितलं असेल, पडळकरांनी आंदोलन हे धनगर समाजासाठी केलं होतं. धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी त्यांनी इतर सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर आंदोलन केलं. तो हेतू चांगला होता, समाजासाठी प्रामाणिक होता. असंही कळतं की त्यांनी देवाची शपथ सुद्धा घेतली होती की भाजप आपल्याला काही न्याय मिळणार नाही, देणार नाही, भाजपमध्ये मी जाणार नाही. भाजपची खासियत आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची खासियत आहे, बहुजन समाजाचे नेते हेरायचे, त्यांना घ्यायचं आपल्याकडे, त्यांना सांगायचं की पवारांच्या विरोधात बोलायला सुरुवात करा आणि तुम्ही जर पवारांच्या विरोधात बोललात तर तुम्हाला मंत्रिपद दिलं जाईल. तर श्री बिरोबाची शपथ घेऊन सुद्धा पडळकरांनी काय केलं, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर आले, भाजपत आले, पवारांच्या विरोधात बोलायला लागले आणि मग मोठे नेते झाले भाजपच्या अनुषंगाने आणि मग त्यांना काय मिळालं तर त्यांना आमदारकी मिळाली. आता लक्ष्मण हाकेंचं चुकत अशासाठी नाही की त्यांनी त्यांच्यासमोर टार्गेट कोण घेतलंय तर पडळकरांसारखं मला बनायचंय, म्हणून आता हाके काय करतायत तर हाके आज पवारांच्या विरोधात बोलतायत. आज सत्तेत कोण आहेत? भाजप आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत. या तिघांना ठेवलं बाजूला आणि पवारांबद्दलच ते बोलायला लागले, पवार साहेबांबद्दल बोलतात, माझ्याबद्दल बोलतात. म्हणजे काय, देवेंद्र फडणवीस साहेबांसारख्या मोठ्या नेत्याने कदाचित हाकेंना सांगितलेलं आहे की तुमचं काम आहे की जसं पडळकरांना आम्ही आमदार केलं तसं तुम्हाला करतो, पण तुमचं आता काम आहे की धनगर आरक्षणाचे मुद्दे आता तुम्ही हाताळू नका. कारण का हाकेंनी धनगर आरक्षणाचा मुद्दा हा हाताळला होता दोन हजार चौदाला, आंदोलनही केलं होतं इतर लोकांबरोबर, पण ते कदाचित त्यांना त्या विषयाबाबतीत विसर पडलेला आहे. पण जसं भाजप सांगतायत तसं ते काम तिथं करतायत. हे काय सांगतायत की आम्ही रसद पुरवली. एक तुम्हा सर्वांना सांगतो की जेव्हा केव्हा लोक अडचणीत असतात तेव्हा आम्ही सर्वजण पुढाकार घेत असतो. जेव्हा सांगलीला तिथं पूर आला होता तेव्हा आम्ही मदत पाठवली होती. का तिथं जात धर्म बघितला का नाही, लोकांना अडचणी तिथं पाठवा. साताराला मदत पाठवली. आज महाराष्ट्रामध्ये जेव्हा तिथं कोरोना आला होता तेव्हा माझ्या कंपनीने स्वतःहून जेव्हा तिथं सॅनिटायझर होत नव्हते, सर्व मंदिरात सर्व प्रशासनाला, पोलीस असू द्या नाहीतर तहसीलदार असू द्या नाहीतर आपले धार्मिक स्थळं असू द्या नाहीतर कलेक्टर, सगळ्यांना आपण तिथं मदत पाठवली. दोन हजार चौदाला सुद्धा जेव्हा बारामतीमध्ये धनगर आरक्षणाचा मुद्दा हा पेटला होता तिथं धनगर समाजाचे लोक एकत्रित बसले होते. कदाचित त्यावेळेस सरकार हे आमचं होतं, पण समाज बांधव तिथं बसलेले आहेत, त्यांना प्यायचं पाणी, आणि इतरही सेवा कुणी दिल्यात तिथं असणाऱ्या लोकांना तुम्ही विचारा, मग त्या तिथं असणाऱ्या हाके असतील, पडळकर असतील, या लोकांना कळेल त्यावेळेस मदत ही तिथं असणाऱ्या समाज बांधवांना कुणी केली. आम्ही म्हणत नाही, आम्ही कोणाचं नाव घेत नाही, पण तिथे असणाऱ्या प्रामाणिक धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांना तुम्ही विचारा मदत कुणी केली, हे सिद्ध होईल. त्यामुळे हे जे काय हाके आज बोलतायत हे भाजपची भाषा बोलतायत, त्यांना आमदार व्हायचे म्हणून समाजालाही ते विसरलेत आणि विचारालाही विसरलेत. फक्त काय करतायत की पवारांच्या विरोधात बोलून फक्त देवेंद्र फडणवीस साहेब नाही तर भाजपने सांगितलेले शब्द त्यांच्या मुखातून बाहेर निघतात, हे मात्र त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलावं लागेल.
मनोज जरांगे.